बाबा बासुंदी ना? कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना? ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी खावी खर सांगू मलाही खावीशी वाटते <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी यात आमदार खासदार कारभारी यांचा शंभर टक्के वाटा संदीप देसाई महापालिकेच्या ड्रेनेज प्रकल्पाचे काम मिळालेल्या ठेकेदाराने बिल काढण्यासाठी अधिकाऱ्यांना टक्केवारी दिल्याचे आरोप करत त्याचे स्क्रीनशॉट सार्वजनिक केले आहेत यामध्ये विभागीय कार्यालयातील उपशहर अभियंता कनिष्ठ अभियंता पौडी अकाउंट्स विभागातील अधीक्षक लेखापाल यांच्यापासून थेट शहर अभियंता मुख्य लेखापाल ते अतिरिक्त आयुक्त या सर्वांना आपण बिल काढण्यासाठी टक्केवारी दिल्याचा खळबळजनक आरोप ठेकेदाराने केला आहे टक्केवारीत बरबटलेल्या महापालिकेतील भ्रष्ट यंत्रणेचा निषेध करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या नोटा चारून। तसेस महा नोटा महापालिकेसमोर आम आदमी निषेध व्यक्त केला यावेळी मी टक्केवारी खातोय मला पैसे खायला आवडतात माझं पगारात भागत नाही असं लिहिलेल्या कचरा पेट्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होत्या यावेळी आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई म्हणाले कोल्हापूर महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर अधिकृत कॉन्ट्रॅक्टर मराळी यांनी दोन तीन दिवसापूर्वी जर गौप्यसूट केला अधिकाऱ्यांनी त्यांची टक्केवारी हे त्यांनी लोकांच्या समोर जाहीरपणे मांडायचा प्रयत्न केला आणि लोकांना ते समजले देखील याच्या आधी चर्चा असायची महानगरपालिकेमध्ये अधिकारी टक्केवारी घेतात अधिकारी पैसे घेतात त्यांनी गौप्यसूट केला आणि डॉक्युमेंटच दाखवले स्क्रीन स्क्रीनशॉट मीडियासमोर त्यांनी दाखवून दिले की ह्या या अधिकाऱ्यांनी इतके इतके पैसे घेतलेले आहेत या निमित्तानं आम्हाला सांगायचं आहे महानगरपालिकेनं तात्पुरतं सारवा सरवळ करण्याकरता एक त्रेस् एक समिती नेमली असं जाहीर केलेलं आहे पण या समितीवर आमचा विश्वास नाही तर या समितीमध्ये सगळे अधिकारी सगळे जे काही सदस्य आहेत ते महानगरपालिकेच्या संबंधित महानगरपालिकेचे कामगार आहेत पण आम्हाला डिमांड करायचे आहे एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याला साथ करणार म्हणून त्रयस्थ समिती तुम्ही नेमावी याच्यामध्ये बांधकाम विभागाची माणसं घ्या कोल्हापूरमध्ये नावसलेले कॉन्ट्रॅक्टर घ्या ऑर्किडिक असोसिएशन कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यामधलेचाही नामांकित बिल्डर किंवा आर्किटेक्ट घ्या आणि त्या लोकांच्या लोकांच्यासमोर पारदर्शी कारभार किंवा पारदर्शी जो काय अहवाल आहे तो तुम्ही मांडावा अशा मी प्रामुख्यानं डिमांड करतो त्याचबरोबर माझं कॉन्ट्रॅक्टर जे वराळे आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे कोल्हापूरच्या लोकांच्यासाठी कोल्हापूरच्या हितासाठी आपण ज्या पद्धतीनं अधिकाऱ्यांची टक्केवारी मीडियासमोर जाहीर केली त्याच पद्धतीनं कारण आमचा खात्री आमचा विश्वास आहे हे फक्त एकतर्फी होत नाही याच्यामध्ये आमदार खासदार कारभारी यांचा शंभर टक्के वाटा प्रत्येक ठिकाणी असतोच असतो त्यामुळे थोडंसं धाडस करून तुम्ही पुढे या आणि याच्यामध्ये कोण कारभारी आहेत कोण आमदार आहेत कोण खासदार आहेत यांची सुद्धा तुम्ही नावं तुम्ही आवर्जून पुढे येऊन घ्या कारण हे कोल्हापूरच्या हिताच आहे कारण मागच्या वेळी असा प्रसंग झाला होता कॉन्ट्रॅक्टरच्या ग्रुपमध्ये अठरा टक्के गप द्यायचं काहीतर कामं मिळणार नाहीत अशा पद्धतीचे धमकीचे मेसेज व्हायरल झाले होते पण कुठलाही कॉन्ट्रॅक्टर दुर्दैवाने त्यावेळी पुढं आला नाही तुम्ही पुढं आलात त्याच्याबद्दल तुमचं कौतुक आहे तुमचं काम खरं का खोटं याची चौकशी होईल त्याच्याबद्दल आम्हाला काही जास्त त्याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही पण तुम्ही जे धाडस केले ते प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरनं केलं तर कोल्हापूर नक्कीच चांगल्या पद्धतीनं विकसित होऊ शकेल ही टक्केवारी बंद पाडल्याशिवाय कोल्हापूरचा विकास होणार नाही अशी आमची ठाम भूमिका आहे आणि ही भूमिका समोर ठेवून

मयूर भोसले लखन काजी, रमेश कोळी चेतन चौगले आदी उपस्थित होते माझा महाराष्ट्र न्यूजसाठी नाज अत्तारसह अमृता बुगले कोल्हापूर